नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असेल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आता घरातलं सगळं आवरलं आहे, अनुला स्कूलला सोडवायचं आहे. आज केली आहे कोबीची भाजी. आता ती कोबीची भाजीची रेसिपी मला मागच्या रीलमध्ये विचारली होती, सो परत नंतर एकदा, कारण अर्धा बाकी आहे, अर्धाच आम्हाला ती घालायला लागतो. सो मी उद्याच्या दिवशी किंवा मग 2 दिवसात जेव्हा करेन ना तेव्हा नक्की शेअर करेन. आता अनुला छान तयार केलं आहे, स्कूलला सोडून येते आणि आज घरातलं बरंचसं काम करायचं आहे, सो ते करूया. चला ए डुकू चल, काय तुटलंय? थोडेसे फोटोज काढून घेतले कारण आज थोडासा छान आउटफिट आहे तिचा.
तर इथे सकाळचा स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे. छान अशी कोबीची भाजी डाळ टाकून केली होती आणि पुरण शिल्लक होतं, मग आज पोळ्या करून घेतल्या त्याच्या. म्हणजे 2-3 दिवस झाले रोजच पोळ्या करते. आणि अनुची एक खूप वाईट सवय आहे ही, तिचा मूड नसला की तिला मग दूध असंच पाजावं लागतं, कारण दूध तर पिणं गरजेचं आहे मुलांनी. आणि मग मूड नसला की काय असंच करावं लागते, अशी पण कधीतरी जबरदस्ती, कारण त्यांच्या भल्यासाठीच असते. तर इथे अनु छान अशी तयार झाले आणि तिचं चाललं आहे की म्हणजे तिला म्हणलं ये तिकडून चालत, तर ती असं चालत येते. म्हणजे इतकी फनी आहे ना काय सांगायचं. फक्त देवपूजा राहिली होती आणि तेवढ्यात माझी ती मागची जी नॉड लावतात ती तुटली. म्हणलं चला जाऊ दे, येऊच तर तरी ठीक आहे, आल्याच्यानंतर काय दुसरं घालता येईल. मग अनुचं आवरून दिलं आणि छान अशी देवपूजा केल्याच्या नंतर मग तिला स्कूलला सोडायसाठी निघाले मी. आणि स्कूलवरून आल्याच्यानंतर मला फक्त लाईव्ह घ्यायचा होता. मी आता 2-3 दिवस काय लाईव्ह येणार नाही आहे आजच्या दिवशी, म्हणजे एक दिवस लाईव्ह, एक दिवस माझा मोठा व्हिडिओ येईल आणि शॉर्ट मिनी व्लॉग तर काय रोजच येतील असं नियोजन करणार आहे. कारण मला रोज रोज व्हिडिओ घेऊन आणि लाईव्ह घेऊन अजिबात जमत नाही, अजिबात म्हणजे अजिबात. आणि येता येता तिथं आईस्क्रीम होती, अनु म्हणली नाही घ्यायचंच घ्यायचंच. मग काय इथे आईस्क्रीम घेऊन आले आणि एकटीसाठी तर काही घेऊ शकत नाही, मग भैयासाठी आणि माझ्यासाठी पण आईस्क्रीम घेऊन आले.
आईस्क्रीम
आईस्क्रीम नाही, सॉरी चोकोबार होता. तर मग अनुला तर इतकं आवडतं ना चोकोबार आईस्क्रीम, काय सांगायचं, बेमाप आवडतं. आणि आताच पाऊस गेला आहे, पण खूप जास्त थंड आहे, तरी पण तिला घ्यायची होती.
वातावरण
तर मग चला म्हणलं काय ट्राय करूया. आणि येता येता खूप गरजू असा माणूस होता, म्हणजे दुसऱ्याच MP UPचा असेल बहुतेक, पण तो म्हणला सकाळपासून अजिबात एकही ड्रेस सेल झाला नाही, प्लीज तुम्ही माझ्याकडून घ्या.
एक
आणि छान असे co-ord set होते त्याच्याकडे, पण मला क्वालिटी काही इतकी चांगली वाटली नाही.
कडे
चल मग म्हणलं की घेऊ का नको, घेऊ का नको, पण ते म्हणले प्लीज घ्या, प्लीज घ्या, नाही घ्या, म्हणजे असं खूप नाही का विनंती करत होता. मी पाहिले ॲक्च्युली पहिल्यांदा, पण मला एवढे काही आवडले नाही.
नंतर म्हणलं चला माझ्यामुळं थोडीफार हेल्प झाली, तर मी बार्गेनिंग न करता त्यांच्याकडून co-ord set घेऊन आले. तुम्हाला तो आता ओपन करून दाखवते. त्याआधी आम्ही चोकोबार छान असा खाऊन घेतला. तर बघा छान आहे, म्हणजे एवढा पण खराब नाही आहे. आणि त्याच्याकडे भरपूर सारे कलर होते, पण मला हा कलर थोडासा भारी वाटला. म्हणजे प्रत्येक कलर खूप असे डार्क होते किंवा मग फेंट जास्त होते, पण हा कलर थोडासा डिफरंट होता, त्यामुळे मग हा घेऊन आले. चला XL size आहे, मला अजिबात बसणार नव्हती, पण मी तरी पण घेतलं, कारण तो मला खूप विनंती करत होता घे घे.
आणि
ते म्हणलं की मागं नॉड आहे, नॉड बांधून पण तुम्ही हे करू शकता किंवा मग फिटिंग वगैरे. चला म्हणलं मग फिटिंग करू. आणि बघा किती ढगळं आहे. आता गावाला गेल्याच्यानंतर याला फिटिंग करेन, मग तिकडेच वापरायला काढेल.
तो
म्हणलं याला एक्स्ट्राची टीप मारून रोज वापरू पण शकते मी याला, त्यामुळे मग घेऊन टाकला. आता सगळं झाल्याच्या नंतर पहिलं तर टॉप चेंज केला, पॅन्ट तर काही तीच ठेवली. आणि भैयाला म्हणलं पहिलं तू दळण काढ. दळण तर सगळं मी निवडून ठेवलेलं होतं, फक्त मला ते दळायला द्यायचं होतं थोडंसं चाळून.
30
मग आता तेच त्याला म्हणलं काढून त्याला निवडून लगेच देता येईल, म्हणजे काय संध्याकाळीपर्यंत येऊन जाईन.
ठेवून
आणि उद्याच्याला मला अजिबात पीठ नाही आहे, जेव्हा दळण होईन तेव्हाच पीठ येईन, म्हणजे संध्याकाळ ते काही एक तासात दळून देतात, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि ही बेडशीट वगैरे आम्हाला रोज काढावं लागतं, कारण आहे ना आता थोडंसं ऊन पडले म्हणलं चला रोज आपण गादीला असं सुकट टाकूया, म्हणजे थोडंसं नाही का त्यामधला आतमधला कुबटपणा असतो ना तो जरा ही होईल.
तसा
आणि बेडशीट पण धुवायला आलती, त्यामुळे मग धुवून टाकली बेडशीट. 4-5 दिवसांनी मी अशी बेडशीट धुवून टाकते. बाहेरचे सगळे गॅलरीमधले कपडे सुकले होते, मग ते सगळे घड्या घालून आतमध्ये ठेवावं म्हणलं. बाकीचं ब्लँकेट वगैरे बाकीचे सुकले होते ते पण मग घड्या घालून आतमध्ये ठेवले. आता फक्त दळण मला थोडंसं फक्त चाळायचं, कारण त्यामध्ये आतमध्ये पीठ झाल्यासारखं झालं आहे, बहुतेक सोंड्यांमुळे.
होतं.
सोंडे आता नाही त्यामध्ये, पण सोंड्यांमुळे पीठ झालं आहे. बाकी सगळे निवडून वगैरे मी आधीच ठेवलं आहे, म्हणजे गोणीभर धान्य मी निवडून ठेवलं आहे, कारण आदल्या दिवशी संपलं की मग दुसऱ्या दिवशी लगेच दळायला टाकून, म्हणून मी आधीच सगळं काम करून ठेवते याचं नियोजन.
नंतर
छान असं झाडून घेतलं आणि मग आता पोछा मारायचा आहे, बाहेरचं पण मारायचं आहे. बाहेरचं मारून घेतलं पहिल्यांदा आणि नंतर मग आतमध्ये आले, आतमधला पोछा मारला. आणि आता 5 वाजले होते, दिवाबत्ती वगैरे करते. अनुला 5 वाजता नाश्ता असतो तिचा काहीतरी, मग ते नाश्ता वगैरे देते. अनुचे पप्पा स्कूलवरून आले की त्यांच्यासाठी चहा कॉफी काहीतरी करावं लागतं, मग त्यांच्यासोबत जर त्यांना कॉफी प्यायची असेल तर मग मी पण त्यांच्यासोबत कॉफी घेते. चहा मी अवॉइड करते पण कॉफी घेते. तेवढ्यात आता लाईट गेली, तर आता तिकडचं आवरून सगळं पोछा वगैरे सगळं मारून घेतला.
तो परत
आणून इथं पसारा घालून ठेवलाच होता, तर म्हणलं चला हे सगळे कपडे आता कपाटमध्ये ठेवून देते, कारण ते बाकीचे एक्स्ट्राचे कपडे होते ना, आता नवा ड्रेस वगैरे मग सगळं ठेवून देते कपाटामध्ये. आणि
हा सकाळी घातलेला ड्रेस पण ऑनलाईनच आहे. जर का तुम्हाला पाहिजे असेल लिंक तर मला नक्कीच कमेंट करा. याचे ॲक्च्युली मी जे जे ऑनलाईन ड्रेस घेतलेत ना तर त्याचा मला एक हॉल बनवायचा आहे, पण आता तो कधी होईल काय माहिती. नंतर चला म्हणलं अनुला बाहेर नेऊया. मग आता आम्ही आमच्या फ्रेंडच्या घरी चाललो आहोत. खाली थोडंसं गेलं की लगेचच तिचे पप्पा पण आले. मग तिच्या पप्पाने तिच्यासाठी कॅडबरी घेतली आणि म्हणले या जाऊन तुम्ही, मग आल्याच्या नंतर आपण बाहेर जाऊया, काहीतरी खाऊया. अनुने बाहेरच कॅडबरी खाल्ली आणि मग मी आले माझ्या फ्रेंडच्या घरी. अनुला तिच्या घरी खूपच जास्त आवडतं. तनू तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये पण तिला पाहिलं असेल.
तिच्या घरून बाहेरचं व्ह्यू खूप छान दिसतो, कारण समोरच डोंगर आहे अगदी आणि समोरच राहते ती, त्यामुळे मग डोंगर वगैरे खूप छान वातावरण. आणि हे सरांच्या
विद्यार्थ्यांनी केलं होतं. किती सुंदर आहे ना.
म्हणजे म्हणतात की आदिवासी मुलं डेव्हलप नाही झालेले, पण हे किती सुंदर बनवलं आहे, म्हणजे वाटत पण नाही की ते कोणी आदिवासी मुलांनी बनवलं आहे. आणि समोरून पाहताय किती सुंदर असा व्ह्यू आहे, खूप मस्त वाटतो, एकदम मन असं आकर्षक करतो किंवा कोकणचा व्ह्यू प्रॉपर इथे वाटतो. घरी आले मग ते म्हणले चला आपण बाहेर जाऊया. आल्यापासून तर पिझ्झा बर्गर खायला आम्ही सगळे गेलोच नव्हतो.
कुठं जायचं टुकू?
मटण खायला.
<laughs> कुठं जायचं?
पप्पा कुठं जायचं?
अनुचे पप्पा तर सारखे जातात, पण आता आम्ही आज खूप दिवसानंतर बाहेर चला म्हणलं जाऊन येऊया. तर आता बाहेर जातानाचा व्ह्यू बघा, म्हणजे समोरचा डोंगर मगाशी दाखवलं तो आणि हा एकच आहे.
ही ॲक्च्युली मेन
सिटी नाही आहे, समोर पुढे आहे ती मेन सिटी आहे. आणि वातावरण बघताय की खूप सुंदर झालं होतं. ॲक्च्युली पाऊस नाही त्यामुळे थोडीशी मज्जा येते. 2 दिवस झाला पाऊस उघडला आहे, खूप दिवस झाला कंटिन्यू जवळजवळ पाऊस चालू होता, आता उघडल्याच्या नंतर थोडंसं मोकळं वाटतंय.
म्हणून थोडंसं छान वाटत आहे.
तिथे आल्याच्या नंतर अनुची मज्जा चालू होती, म्हणजे हे घ्यायचं ते घ्यायचं चालू होतं, पण त्यातलं एक घास पण तिने काहीच खाल्लं नाही. पिझ्झा आणि मंचुरियन घेतलं होतं, मग ते पिझ्झा म्हणली पहिल्यांदा खायचं, पण तो पण नाही अजिबात खाल्ला. आम्ही वेटच करत होतो की कधी येईन कधी येईन. गर्दी तर खूप होती, कारण हे एक असं चांगलं आहे की तिथं टेस्ट भारी आहे, त्यामुळे सगळेजण इथेच येतात. सो आमची ऑर्डर इथे आलेली आहे. पहिल्यांदा पिझ्झा आला, अनुनी थोडं पण नाही खाल्ला, मग आम्हीच खाऊन घेतलं सगळं. आणि नंतर मंचुरियन आले, गरम गरमच खायला हे छान लागतात. ॲक्च्युली हे घरी पण बनवू शकतो, माझ्याकडे पूर्ण साहित्य होतं, पण घरी ते इतका म्हणजे खूप आत बायचा आणि मला त्यात खोकला वगैरे, तरी पण मी तिथे खाल्ला म्हणजे खाल्लाच. तर चला आता आम्ही आता घरी जात आहोत. घरी गेल्याच्या नंतर थोडंफार काहीतरी करेल आणि नाही डिरेक्ट झोपून जाईल, कारण आमचं पोट तर ऑलरेडी भरलेलं आहे. आता 8 वाजले होते. चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. कसा वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. चला मग भेटू उद्या, बाय.